गडहिंग्लज नगरपालिका परिसरात उभारण्यात आलेल्या तीन गाळ्यावरून वातावरण चांगलेच तापले असून पालिकेत शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संतोष चिकोडे, भाजपा अभियंता सेलचे अध्यक्ष चंद्रकांत सावंत यांच्यासह आदींनी मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना आज चांगलेच धारेवर धरले. तसेच या गाळ्याविषयी विविध प्रश्न उपस्थित करून त्यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली. तर पालिका परिसरात उभारण्यात आलेले तीन गाळे हे अनधिकृत असून सदरच्या जागेवर स्वच्छतागृह मंजूर आहे. त्यामुळे तातडीने हे गाळे प्रशासनाने एक तारखेच्या आत हटवावेत, अन्यथा आम्ही सर्व गडहिंग्लजकर नागरिक मिळून ते गाळे उखडून फेकू, असा इशारा निवेदनाद्वारे पालिका प्रशासनाला शिवसेना ठाकरे पक्ष व भाजपा अभियंता सेलचे अध्यक्ष चंद्रकांत सावंत यांच्यासह विविध नागरिकांनी दिला.
आम्ही गडहिंग्लजकर म्हणून आज सर्वजण एकत्र येऊन इथे नगरपालिकेमध्ये मागच्या ह्या लोकांना ते भाड्यानं द्यायचं आणि ते उत्पन्न नगरपालिकेला काय तर तुटपुंजा त्याचा द्यायचा आणि उरलेलं उत्पन्न आपल्या खिशात घालायचं, या पद्धतीचं एक मोठं आणि घाणेरडं राजकारण या गडहिंग्लजमध्ये चालू आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे यासाठी आम्ही गडहिंग्लजकर म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येऊन इथं आज निवेदन दिलं आहे. गडहिंग्लजमध्ये अग्निशामक दल जिथं गाड्या उभारतात त्याच्या बाजूला स्नानगृह आणि महिला स्वच्छतागृह तिथं मंजूर आहे. तिथं अनधिकृतपणे तीन गाड्याचं बांधकाम आता तिथं उभा केलं आहे आणि त्यांना कशी परमिशन मिळाली आणि कुठल्या बेसवर ते उभा केला आहे ते आम्हाला माहीत नाही. पण आम्ही आत्ताच्या सीओना सांगितलेलं आहे की हे काम कुठल्याही पद्धतीनं थांबलं पाहिजे आणि ते गाळे ताबडतोब पत्रेचे काढले पाहिजेत, अन्यथा आम्ही जन आंदोलन उभा करू आणि ते सर्व गाळे काढून पत्रे इसकटून टाकू. आणि गडहिंग्लजमध्ये असं अनेक जागेला म्हणजे काही जागेला स्वच्छतागृह पाडून किंवा काही जागेला रिकामी जागा दिसला की तिथं गाळे घालून असं बांधकामचं अनधिकृत बांधकाम झालं आहे, ते सर्वच्या सर्व ताबडतोब काढून घ्या या पद्धतीचं आम्ही आज निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये सर्व मुताऱ्या बंद पडलेल्या आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण चर्च रोडची मुतारी बंद आहे, एम आर हायस्कूलजवळची मुतारी बंद आहे, मधुश्रेष्ठी विद्यालयाजवळची बंद आहे, असं सर्व भागातील सर्व मुताऱ्या बंद केल्या आहेत. मग लोकांनी खेड्यातल्या बाजारला येणाऱ्या लोकांनी आणि शहरातल्या लोकांनी काय घरातूनच लघवी करून बाहेर यायचं काय, असा मोठा सवाल मी या नगरपालिकेला करतो. तुम्ही टेंडर आहे स्वच्छतेचं आणि ते स्वच्छता झाले असं रोज दाखवता आणि एकही मुतारी चालू झाला चालू नाही, हा कुठला प्रकार चालू आहे गडहिंग्लजमध्ये? तेव्हा ताबडतोब ज्या ज्या मोठं जन आंदोलन उभा करणार आणि एक मोठा लढा उभा करणार एवढं आम्ही सर्व गडहिंग्लजकर यांच्या वतीनं मी सांगतो आणि थांबतो.
पब्लिकच्या सार्वजनिक जागेमध्ये ज्या ठिकाणी स्वच्छतागृहाचं आरक्षण आहे अशा आरक्षणासाठी कुणीतरी अर्ज दिला म्हणून तिथं दुकानगाळे मंजूर करून घेऊन गेल्या वेळच्या मुख्याधिकाऱ्यांनी मंजूर करून दिले असे आम्हाला समजलं, त्याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि अशा ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृहच पाहिजेत, कारण गावामधली बरीचशी स्वच्छतागृह आणि मुताऱ्या बंद आहेत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाचं टोटली दुर्लक्ष आहे, डोळेझाक केलेले आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि सर्वांनी मिळून आम्ही हे आज निवेदन दिलं आहे, ते गाळे ताबडतोब बंद करायचे, त्याचे जनआंदोलन आम्हाला हाती घ्यावं लागेल असा आम्ही प्रशासनाला, मुख्याधिकाऱ्याला आणि प्रशासकांना इशारा दिला आहे. तसं आम्ही निवेदन प्रार्थना सुद्धा दिलेलं आहे.
असे गाळे कोणकोणत्या भागात उभारलेत?
असे गाळे नगरपालिकेच्या बाजूला फायर फायटर जिथं आहे, फायर फायटरच्या जागेच्या ठिकाणी ज्या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृह आरक्षित आहे अशा ठिकाणी, आणि दुसरे गाळे उभारले ते कोर्ट इमारत आहे, कोर्ट इमारतीच्या खाली सुद्धा पलीकडच्या बाजूला स्वच्छतागृह पाडून स्वच्छतागृह पाडून त्या ठिकाणी गाळे उभारलेले आहेत आणि कुणाला तरी इंटरेस्ट जपला आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या जिमच्या ठिकाणी ज्या जिमच्या ठिकाणी अश्लील चाळ्यांचं चित्रीकरण केलं जात आहे असे जिम बंद पाडायचा प्रकार केल्यानंतर सुद्धा त्यांनी बंद पाडलं, ते साहित्य विस्कटून टाकलं, तरी पण त्या जिमला कोर्ट इमारतीमध्ये बेकायदेशीररित्या भाडं ठरवून कुठल्या तरी कोकणातल्या एखाद्या पेपरवर जाहिरात देऊन तिथं तिथे गाड्या तिथे जिम दिलेले आहे, त्याचा सुद्धा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि एखादी नगरपालिकेची प्रॉपर्टी तुम्हाला द्यायची असेल भाड्यानं तर त्रिसदस्य कमिटी असते, त्याच्यामध्ये सहाय्यक संचालक नगररचना, मुख्याधिकारी असतो आणि प्रांताधिकारी असतात. अशी कुठलीही प्रोसिजर केलेली नाही. आम्ही प्रांतांना इशारा दिलेला आहे, हे सगळं शासनाला कळवा. आम्ही कोल्हापूरला कलेक्टर बरोबर पालकमंत्र्यांच्याबरोबर मिटिंग लावू आणि हे सगळे प्रश्न आम्ही तसाच लावू.